नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. आज अर्पिता ताई गुडे यांची एक संवाद साधणार आहे आणि थोड्या वेळात मुलाखत घेणार आहे. तर अर्पिता ताई गुडे, आमच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं.
काय? हा हाय की, मग काय करायचं?
अं, तुम्ही मेकअपला किती खर्च करता बरं?
माझ्या मेकअपला पहिल्यांदा मी लग्नात बघा दहा हजार रुपयाचा मेकअप केला होता, बाय लावली होती मेकअप करायला.
बरं बरं ठीक आहे. दहा हजार रुपये झालं का तेवढ्यात ऍडजस्ट?
हा. करून घेतलं, कमीच पडत होतं.
हां.
पण म्हणलं राहू दे बाई, म्हणलं बास्कर तेवढाच म्हणलं.
बरं बरं चालतंय.
मग कालवाला कालवा करायला लागली.
बघा तर बघा मित्रांनो, ह्यांनी लग्नात दहा हजाराचा मेकअप केलता.
हा केलता.
आता लग्नात दहा हजार करते तर दररोजचा डेली त्यांचा खर्च किती ते आपण विचारून घेऊया. तर सांगा, तुमचा दररोजचा खर्च किती असतो मेकअपला?
दररोज काय पाच पन्नास रुपये होत आहे, पण महिन्याचा म्हणला की चार ते पाच हजार रुपये लागते तर महिन्याला मला काढून ठेवायला लागते.
अच्छा, तर पाच हजार रुपये मेकअपसाठी खर्च करतात. बघा बघा, मुली पाच हजार रुपये खर्च करतात. आपण मुलं बघा, तेल लावलं हो बाजूला झालं काम, लगेच निघाला. आणि तुम्ही पाच हजार रुपये खर्च द्या, त्याचं तुम्हाला काहीच वाटत नाही का?
त्यात काय वाटायचं नटासाठी? काय ग गबसायचं काय? आम्ही लढू तुमच्या सोबत मग.